गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता आहे किन्नौरमध्ये. आजपासून ट्रेक सुरू होते आणि आता बरोबर वाजलेत संध्याकाळी, सकाळचे वाजलेत 7 वाजलेत. तर टायमिंग झाले 7:19 आणि आता आमचे ते आम्हाला बरोबर असणारे गाईड आलेत. तर चहा आणि पराठा खातोय आणि इथून जातोय आपण ट्रेकसाठी. बघूयात काय होते. सुप्रभात, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, ट्रेकला सुरुवात झाली आपली. हे घर आहे, इथं राहायला होतो आपण. हे आमच्यावर असणारे गाईड आहेत. दादा, हाय कर सगळ्यांना.
नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव.
हर हर महादेव. चलो, अभी हमको हे आमचे गाईड आहेत, हे आम्हाला नेणार आहेत वरपर्यंत, अगदी गणेश पार्कपर्यंत. तर आता अभी मुझे बताओ, अभी कैसा कैसा ट्रेक होगा हमारा?
हमारा यहाँ से ऊपर तलम्पी तक गाड़ी में जाएंगी, उसके बाद फिर उधर से सीधा आगे जो ये क्या बोलते बड़ा पत्थर है ना, उसके साथ साथ में हम मिलेंगे और उसके बाद में गणेश पार्क जाएंगे।
अच्छा
आज का होल्ड उधर ही होगा।
अच्छा, चलो.
गाडीत बसू.
मित्रांनो, ट्रेकला सुरुवात झाली आता आणि इथून आता आम्हाला भरपूर चालायचं आहे. आणि सुरुवातीलाच आपल्याला दिसणारा नजारा बघा. आता मी इथून पुढं जास्त काय बोलणार नाही, कदाचित व्हिडिओ पण शूट नाही करणार, कारण की आता चालायचं आहे मला. चलो बाय. आता आपण डायरेक्टली मेन स्पॉटला कुठे थांबल्यावर बोलूयात. इथनं सरळ सरळ वरती वरती चढाई आता आपल्याला. चलो,
सब लोग आएगा तो कल से, कल से एंट्री शुरू होगा।
कल से एंट्री शुरू होगा, मतलब यात्रा कल से शुरू है.
जी हाँ जी, कल से।
हम यात्रा शुरू होने से पहले एक दिन जा रहे हैं.
हाँ जी।
अच्छा.
तो ऐसे ही 15 दिन का चल रहा था पहला, तो आजकल एक महीना का 25-26 दिन का चलता है.
अच्छा, यात्रा में क्या क्या फ़ायदा होता है?
यात्रा में फायदा क्या, भोलेनाथ का जो एक वो है, लंगर भी लगता है.
लंगर लंगर लगता है.
लंगर यहाँ ऊपर नहीं लगता, नीचे लगता है. एक उधर लगता है, एक पार लगता है.
अच्छा.
पुल से पार जो भंडारा होता है, वहाँ से भंडारा भंडारा खा के आते हैं.
अच्छा, पुलिस कर्मचारी ऊपर रहते हैं क्या यात्रा में?
हाँ, फॉरेस्ट वाला रहते हैं, पुलिस रहते हैं और रेस्क्यू रेस्क्यू टीम रहती है, सब रहते हैं.
रेस्क्यू टीम रहती है.
और वो क्या बोलते हैं, हॉस्पिटल जो डॉक्टर डॉक्टर भी रहते हैं.
अच्छा, इसलिए यात्रा में आना चाहिए, यात्रा से पहले नहीं आना चाहिए.
जी. हाँ, यात्रा से पहले आने से थोड़ा सुविधा नहीं है और थोड़ा सा प्रशासन का कोई जिम्मेवारी नहीं होती है.
अच्छा.
और कल से पूरा प्रशासन का जिम्मेवारी होगा. जी.
हाँ, इसीलिए तो यात्रा पे समय आना चाहिए आपको. अभी हम कहाँ, मतलब ये नीचे वाला गांव कौन सा बोला था आपने?
वो तकलिंग,
अच्छा, वहाँ से भी ऊपर चढ़ाई कर.
वहाँ से मेन रास्ता उधर से ही है.
अच्छा.
जो मेडिकल होगा उधर ही होगा, पुलिस एंट्री होगा उधर ही होगा. वहाँ जो हरा हरा मकान है ना उधर, वहीं लगेगा भंडारा, उधर ही लगेगा.
अभी तो दिखेगा नहीं इसमें.
वो कंपनी का है वो, उससे पल्ली तरफ उधर ही लगेगा भंडारा, वहाँ से फिर स्टार्ट होगा शुरू.
अच्छा, जूम करके दिखाऊंगा. अच्छा अच्छा. मतलब ये वाला ज़्यादा रास्ता टफ है, ये हम जा रहे हैं वो मतलब.
हाँ जी, हाँ जी, ये थोड़ा ठीक है, उधर से थोड़ा आगे हम बीच में मिलेंगे और उधर से आने वाला नीचे से आएंगे.
तो अभी चलो, वो आगे चला गया
हाँ ठीक है ठीक है.
बात करते करते. मित्रांनो, आता आपण जाऊ सरळ सरळ पुढं. दादा पुढे गेलाय. हे पाणी कैसा पाणी है?
ये जो सिंचाई के लिए.
अच्छा, ये लोगों ने बनाया मतलब?
ये कैलाश से आता है ये पानी.
कैलाश से आता है?
से पल्ली तरफ, हाँ, उधर से.
कैलाश से आता है.
हाँ जी. उधर जो गणेश गुफा है ना, वहाँ जाएंगे तो पल हमको दिखाई देगा ये नाला.
अच्छा. अच्छा.
यही क्रॉस करके जाना पड़ता है.
अच्छा, ये मतलब वहाँ पे नदी जैसा होता है क्या?
नदी जैसा नहीं है, उधर पहाड़ से झरना जैसा करके आता है वो.
अच्छा.
हाँ जी.
चलो, आता आपण जाऊ सरळ वरती. ते हिंदीमध्ये बोलत आहेत, त्यांच्याकरता मी हिंदीमध्ये बोलतो आहे, पण माझा विषय मराठी, त्यामुळे मराठीत बोलणार.
ये तांगलिंग मार्ग है. यहाँ नीचे से लोग, हाँ, एंट्री वगैरह होता है, जहाँ सर्टिफिकेट ये लगता है, क्या रजिस्ट्रेशन लगता है और मेडिकल सर्टिफिकेट लगता है. ये तांगलिंग से. और अब हम अभी आए हैं, ये कौन सा गांव था हम आए हो? हाँ, तालाम्पी.
तालम्पी.
तो हम ये नीचे इस रूट से तालाम्पी से आए. हाँ, तालमपी, तालंगपी लिखा है यहाँ पे. तो इस मार्ग से आए हैं और अभी यहाँ से सीधा ये ऐसे ऐसे ऊपर और हमको जाना है. नमस्कार मित्रांनो, तर सध्या आम्ही आलेलो आहोत ह्या साधारण बेस कॅम्प म्हणतात, बेस कॅम्प नाही म्हणता येणार, पण एक मधला जागा आहे जिथं एक अर्धा ट्रेक आमचा आत्ता पूर्ण झाला आहे, अर्ध्यापेक्षा थोडा कमी. म्हणजे जिथं आत्तापर्यंत आम्हाला कुठंच पाणी वगैरे काही मिळालं नव्हतं, तर ते ह्याच्यामध्ये आम्ही आता पाणी वगैरे घेतलं, थोडं बिस्किट वगैरे खाल्लेलं आहे. त्याच्यानंतर आता आम्ही अजून पुढं हाच डोंगर, एकच डोंगर आहे, पण तो कंप्लीट पूर्ण करायचा आहे आज आपल्याला. आणि मग ह्या डोंगराच्या वरती आपल्याला आता गणेश टॉप, म्हणजे ह्यालाच गणेश टॉप म्हणतात, पण हाच डोंगर चढायला खूप अवघड आहे. एकदम खडी चढाई आहे. हे बघा, तुम्हाला दिसतंय खाली, एकदम खडी चढाई आहे. आणि यात्रेकरू आलेले आहेत बऱ्यापैकी थोडेफार. उद्यापासून खरी यात्रा चालू होणार आहे, त्यामुळे ह्या लोकांचं आत्ता सध्या हॉटेल टाकणं, तयारी करणं असं चालू झालेलं आहे. तर आता जाऊयात आपण पुढे.
तर मित्रांनो, टार्गेट झालं पूर्ण, पहिलं टार्गेट झालं पूर्ण. आता आपण आहोत एका त्यांच्या बेस कॅम्पला. आता 2 वाजून 10 मिनटं झालेत आणि आपण सकाळी 7:30ला सुरुवात केली. बोल सकते हो.
हेलो, मेरा नाम मदन नेगी है, इलेश कैंप पे बेटे के नाम से चलाता हूँ. मेरा कॉन्टैक्ट नंबर है 8580976066.
यहाँ पे आने से पहले इनको कॉल कीजिए.
तर मित्रांनो थंडी पडली त्यामुळे आम्ही एवढं सगळं पॅक झालो आहे. झालं आता खाऊन झालं आहे महाराज, <laughs> काय झालं आता आमचं खाऊन झालं आहे. आता बाहेर तुम्ही पहा ढगांकडे बघतोय बाहेर इथनं, खूप छान वाटते. म्हणलं तुम्हाला दाखवावं ढग कसे येत आहेत की जात आहेत. मस्त वातावरण आहे, फक्त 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 थंडी. आणि आपल्या सवय नाही ना, आपण खूप असं आनंदात राहतो आपण, <laughs> कमी स्वयं राहतो आपण.
गरम प्रदेशात राहतो.
बघूयात, बघा तुम्ही बाहेर कसं दिसतं तुम्हाला, तुम्हाला आवडेल नक्की. हा आहे गणेश टॉप, म्हणजे किन्नौरकैलास ट्रेकचा हा मध्यवर्ती भाग आहे. मध्यवर्ती भागापर्यंत आलो आहे. पुढं जाईल का नाही, कसं काय होईल काय होईल सगळ्या गोष्टी अपडेट तुम्ही संध्याकाळी 10 नंतर बघा. आता ते तुम्हाला नंतरच मिळेल अपडेट, पण बघू आता आराम करू. तर मित्रांनो आता ढग आले इथं, तर ढग जसं आले तसं थंडी वाढली इथं. समोरचं ढग गेलं निघून, इथं समोर आलं आता. आता थंडी वाढलेली, सकाळी तर वाढलेलीच होती, अजून वाढली जरा, वाढल्यात वाढली. 6:46 आणि आता 7 वाजलेत. 7 वाजता कसं असतं आपल्या इथं वातावरण, रात्र असते. इथं कसं आहे बघा, थंड थंड आहे. आणि मी आता जिथं आहे ते टेंटचं तुम्हाला हे दाखवतो. इथं बसायला खुर्च्या, इथं खाली टेंट टाकू शकता. इथं पण ते काय काय करतायत, घरच बांधतायत इथं. हे आमची अशी छोटीशी रूम आहे. ह्या रूममध्ये आता आम्ही झोपणार. मातीची रूम आहे त्यामुळे जरा हीट जास्ती आतमध्ये येत नाही. हे आमचा भाऊ,
नाही रे, थंडी जास्त आतमध्ये येत नाही,
थंडी जास्त येत नाही. काय म्हणलं मी,
हीट जास्त येत नाही.
हीट जास्ती आतमध्ये येत नाही. <laughs> होतं कधी कधी. हे इथं बसले सगळेजण आणि रूम, या रूममध्ये इथं आमचं अंथरूण आहे. आम्ही दोघंच सध्या. सकाळी काय कर, लाईट घेऊन जा माझा, लाईट लाईट डोक्याला लावायचं लाईट,
काय? हो हो, ते घेऊन जाणार.
आणि 2-4 सेल पण घेऊन जा.
एवढं कशाला लागतंय, उजाडतंय 5 वाजता.
मग ठीक आहे.
हां, पहिले 2 तास लागणार फक्त, 2-3 तास काय असेल.
आता उद्याच्या ट्रेकला आता सांगून ठेवतो, उद्याच्या ट्रेकला मी काय जाणार नाही, माझा भाऊ जाणार आहे. मी ह्याला नमस्कार करणार आहे, म्हणजे माझं दर्शन झालं. मी फक्त कुठं जाणार आहे माहिती आहे का, मी जाणार आहे इथून समोर जाणार आहे वरती. इथं टॉप आहे बघा, ह्या टॉपला जाणार आहे वरती, ह्या टॉपला जाणार वरती, आणि मग तिथून ड्रोन नाही उडवणार, फक्त दर्शन घेणार महादेवाचं.
ड्रोन उडवणार. बर, ड्रोन का नाही उडवणार तिथं?
तिथनं दिसतं. ड्रोन उडवायला प्रशासन तिथं आले आता, मिलिटरीवाले हे म्हटले आता, मिलिटरीवाले लोक आले, सगळे आले, त्यामुळे आपण उडू शकत नाही.
आलं वय, कधी गेलं? अच्छा,
नमस्कार करायचा आणि बाकी ह्याला नमस्कार करायचा, ते पण ह्याला नमस्कार करायचा.
उद्या उद्या उद्या
<laughs> कारण मला जर इथपर्यंत आले ते चांगलं वाटतं, कारण पुढं मी जाईल का नाही मला माहीत नाही.
उद्या
चलो गुड नाईट, झोपू आता आपण.
रात्र होत गेली तसं तसं वातावरण बदलत राहिलं आणि त्यानंतर संध्याकाळी मी एक फोटो काढला आहे. तर दोन गाव आहेत, हे आहे कल्पा आणि रिकांगपिओ. रिकांगपिओ आणि कल्पा अशी दोन गावं आहेत ही. तर मित्रांनो, आता रात्रीचे 2:30 वाजलेत आणि आता भाऊ चालला आहे ट्रेकसाठी पुढच्या. इथून 6 किलोमीटरचा ट्रेक आहे आणि हा खूप हार्ड आहे. तर ह्या ट्रेकसाठी बऱ्याच गोष्टी आता कॅरी करावं लागतात. पिशवी तर त्याचा जो माणूस आहे तो घेणार आहे आणि तो रिकामा चालणार आहे. तर आता बेस्ट स्टॉपला त्याला म्हणालो आहे, तो जाईल. आता मी आराम करणार आहे. माझी काही प्रकृती ठीक नाही. मी कालपासून 3 वेळा चेकिंग केलं होतं, तर 3 वेळा मला माझं हार्ट रेट जास्ती होतं, त्यामुळे मला जास्ती चालणं शक्य झालं नाही. त्यामुळे मी कॅन्सल करतो आहे, परंतु भाऊ चालला आहे, तो मला व्हिडिओ कॉल करेल आणि मी तुम्हाला मग पुढे ह्या गोष्टी दाखवू शकेल. बाकी बघूयात का होते. पुढचा ट्रेक आहे इथून, हे 11 वाजेपर्यंत पोचतील तिथं शंकराजवळ. आता वाजलेत 2:30, सगळेच निघाले आहेत ना. मी फक्त आता उठलो होतो. चलो बाय, झोपेल आता आपण.